आजच्या व्हिडिओची सुरुवात ना जरा वेगळी करते. काहीतरी बोलू आपण थोडंसं स्वतःबद्दल, गृहिणींबद्दल. चला मग सुरुवात करते. नवीन वर्षात ना आपण थोडंसं स्वतःसाठी जगू. तुम्ही, आम्ही किंवा सगळ्याच गृहिणी रोज सगळ्यांसाठीच जगतात, पण आता थोडंसं स्वतःला पण वेळ देऊ. जर तुम्ही आई असाल, पत्नी असाल, सून असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा. आपण रोजच सकाळी उठून घरासाठी, मुलांसाठी, कुटुंबासाठी आणि सगळ्यांसाठीच जगतो. जगायला पाहिजेच, कारण या सगळ्यांशिवाय तर आयुष्याला अर्थच उरणार नाही ना. पण या सगळ्यातून आता स्वतःला पण थोडासा वेळ देऊ ना. एका गृहिणीला खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, खूप साऱ्या जबाबदाऱ्या घेऊन तिला चालावं लागतं. पण आता एक पाऊल स्वतःसाठी पण टाकू. रोज फक्त एकच पाऊल, त्यात आपण थोडा वेळ स्वतःसाठी काढू, थोडं प्रेम स्वतःवरही करू आणि स्वतःच स्वतःला सांगू, या घराची, घरातल्यांची काळजी घेण्यासाठी मी पण तेवढीच महत्त्वाची आहे ना. आणि म्हणूनच माझं मलाही थोडंसं जपायला पाहिजे ना. कारण जर आपणच आनंदी असू तर घर आनंदाने सांभाळू शकू, त्या घराला आनंद देऊ शकू, घरात समाधानाने राहू शकतो, मुलांना चांगले संस्कार देऊ आणि आपण आनंदी असू तरच खरी ऊब आणि आपल्या माणसांना खरं सुख देऊ शकू. स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थ नक्कीच नाही. आपण पण एक स्त्री आहोत, आपल्यालाही मन आहे, भावना आहे, म्हणूनच स्वतःला थोडा वेळ देऊ, प्रेम देऊ, काही स्वप्न, इच्छा आपल्याही पूर्ण करू. स्वतःसाठी जगणं म्हणजे घराकडे दुर्लक्ष नाही. त्याचसोबत आपण या नवीन वर्षात एक पाऊल स्वतःसाठी टाकू,
आहेत त्या गोष्टींबद्दल आभार मानू, नाही आहेत त्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करू.
आणि चला आता पुढचा व्हिडिओ मी माझ्या कामांसोबत आहे अशा याच्यात थोडाफार व्हॉइस ओव्हर करत तुमच्यासोबत शेअर करते. आशा करते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
आणि चॅनललाही सबस्क्राईब करा.
संध्याकाळच्या वेळेस असंही थोडंसं बाहेर येऊन उभं राहायचं असतं. म्हणलं रिकामं उभं राहण्यापेक्षा वाळलेल्या कपड्यांच्या घड्या घालून घेऊ, कामही होईल आणि जरा वेळ बाहेर उभं राहणं पण होईल.
या वेळेला सगळेच बाहेर आलेले असतात, लहान मोठे.
चिल्लेपाल्ले तर सगळेच बाहेर आलेले असतात, खाली खेळत असतात, त्यामुळे व्हिडिओमध्ये कदाचित आवाज जास्त येऊ शकतो, पण चालायचं, त्यामुळेच तर बिल्डिंगला जिवंतपण आहे.
ही ही कोथिंबीर आहे, ही मेथी आहे.
आणि
ही काय?
कुठली भाजी?
कुठली आहे?
मला नाही माहित.
आठव आठव.
दुसरा.
नाही नाही, तू आठव ना. चल आठव.
बटाटा.
बटाटा आहे हा. नीट आठव. काय आहे?
कोणी.
हां?
कोणी.
भेंडी.
भेंडीची भाजी.
आणि थांबा, आता ही भाजी तू सांगा मला, ही कशाची आहे?
बटाटा.
तुला फटके खायचे का? कशाची आहे?
बटाटा.
शेपू.
शेपू, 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 शेपू.
चल, आता मी हे निवडते. हां, तू थोडंसं मागं सरक ना.
मम्मी, मामा परत कधी येणार?
हम्म?
मामा.
मामा, मामा परत कधी येणार? आता लवकर नाही येणार. मामाला काम नसतं का काय?
मस्त.
नसतं? तुझ्या मागंच फिरायचं का त्यांना? हां हां, बर. त्याचे कामं कोण करणार?
आजी.
आजी. बर.
मम्मीला सोडून हे करणार आहे.
मम्मीला काय करणार आहे?
हे.
कशाला?
फुलाला सोडाय.
फुलाला सोडायला. विराजला फ्लॉवर नाही म्हणतात, विराज फुल म्हणतो. आणि फुल फ्लॉवर निवडायचा नाही, फुलाला सोडायचंय. म्हणजे हे मोकळं करायचंय, फुलाला सोडायचंय. <laughs> काय करायचंय विराज?
मोकळं करायचं.
<laughs> म्हणजे फुलाला सोडायचंय. कसं काय?
फुलाला सोडायचं.
<laughs> नको. हे बघ, याला काय म्हणायचं?
फ्लावर. फ्लावर.
हां, काय म्हणायचं?
फ्लावर.
तू काय म्हणतो?
फुल.
काय म्हणायचं याला?
फ्ला.
हां?
फ्ला.
फ्ला.
वर.
फ्लॉवर. काय म्हणायचं?
फ्लावर.
कुणाला आवडतं हे?
मला.
चलो, बाय बाय करो.
Bye.
Good night.
Tata. Seema.
<laughs>